या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर.
कशा पद्धतीने हरकत घेण्यात आली? मोबाईल बोला.
काही तर खाली येतच नाही. तुम्ही वर घ्या.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विजय भूमय्या चिप्पा यांच्या अर्जावरती आपण जे हँडरायटिंग मध्ये थोडासा जचा थोडा वरती रफार आलेला
प्रभाग क्रमांक 15.
न दिसत होता, म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बोलवलेलं होतं.
प्रभाग क्रमांक 15. जागा क्रमांक 2.
आमचे वकील नावकर साहेबांनी तो मुद्दा आधी क्लिअर केलेला होता, परंतु त्यांना शंका आली म्हणून आम्ही ॲफिडेव्हिट दिलं की हा अर्ज विजय चिप्पा यांचाच आहे.
उमेदवारांनी यायचंय. अंतिम वॉर्डमधली अंतिम जागा.
आपण जसं लिहिताना थोडासा तो विजयचा ज थोडासा वर गेला, त्यामुळे तो त्यांना न दिसत होता, पण तो खऱ्या अर्थाने जच होता. त्याचं ॲफिडेव्हिट दिलं आणि तो विषय आता संपलेला आहे.
कोण घेतली होती हरकत?
विरोधक असतात.
15 ड.
त्यांनी हरकत घेतलेली होती. त्यांचं ते काम आहे, ते घेतात, परंतु आमचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार विजय चिप्पा हाच आहे.
ढकलाढकली कशामुळे झाली?
पळवत
आता ते कार्यकर्ते अर्थात ते विरोधकच असणार ना. मला मी खरं म्हणजे वेळेत तिथे पोहोचलेली होती, परंतु त्या दारातच मला अडवण्यात आलं आणि त्यामुळे अडवण्यात आल्यामुळं मला इथे यायला थोडासा उशीर झाला, परंतु तो काही मुद्दा नाहीये.
शहरामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीनं मेसेज गेलाय.
मार लागला नाही, परंतु मला अडवण्यामुळे थोडासा यायला त्रास झाला.
शहरातल्या कार्यकर्त्यांना काय संदेश द्यायला, वेगळ्या पद्धतीचा मेसेज गेलाय?
तसं काही झालेलं नाहीये. शहरातल्या कार्यकर्त्यांनी आपला संयम राखावा. आपण अधिकृतरित्या ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म व्यवस्थित भरलेले आहेत आणि आपल्याच उमेदवारांचे फॉर्म वैध झालेले आहेत.
15
कार्यकर्त्यांनी कुठेही पॅनिक होऊ नये, गोंधळ करू नये. आपल्या सर्व उमेदवारांचे फॉर्म हे वैध झालेले आहेत.
15 चे सर्व उमेदवार तत्काळ आतमध्ये.
धन्यवाद.